नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत महाशिवरात्रीची पूजा घरच्या घरी कशी करावी, त्याचबरोबर मंदिरात तुम्ही जात असाल तर महाशिवरात्रीची पूजाविधी कशा प्रकारची आपणास करायची आहे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामध्येच महादेवाचा रुद्राभिषेक कसा करावा, चार प्रहर मुहूर्त, त्याचबरोबर महाशिवरात्री दिवशी तुम्ही एकाच वेळी पूजा करत असाल तर त्यासाठीचा शुभमुहूर्त आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. माघ कृष्ण चतुर्दशी तिथी ही महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. देवादिदेव महादेव यांचा महाशिवरात्री हा उत्सव खूप थाटामाटात भक्त लोक साजरा करत असतात. हिंदू धर्मानुसार या दिवशी शिवपार्वतीचा विवाह झाला आहे अशी आख्यायिका आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी जी व्यक्ती उपवास करते आणि शिवपूजा करते त्यांच्या सर्व मनोकामना शिवपार्वती नक्की पूर्ण करतात. महाशिवरात्री दिवशी उपवास अवश्य केला पाहिजे. शिवलीला अमृताचे पारायण केलं पाहिजे. शक्य नसेल तर तुम्ही शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय ऐकू शकता किंवा वाचू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा व कथा ऐकल्याने जीवनात अपार सुखाची प्राप्ती होते. जे लोक महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपार्वतीची विधिविधानाने पूजा करतात त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी, विघ्न शिवशंभू दूर करतात. घरच्या घरी आपण आपल्या हाताने महादेवाचा रुद्राभिषेक कसा करावा याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करावे. या दिवशी केस धुवावे, कारण अन्न खाल्लेलं शरीर हे शिवरात्रीच्या दिवशी ठेवू नये. प्रथम एक चौरंग मांडावा, त्यावर शुभ्र असं पांढरं वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर प्रथम दिव्याची स्थापना आपणास करायची आहे. दिव्याची विधियुक्त पूजा करायची आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता व फुलं अर्पण करायची आहे आणि दिव्याला नमस्कार सुद्धा करायचा आहे. त्यानंतर आपण विघ्नहर्ता गणपती यांची स्थापना करणार आहोत. त्याआधी गणपतीचा अभिषेक करायचा आहे. गणपतीला शुद्ध जल आणि पंचामृताने अभिषेक केल्यानंतर तांदळाच्या आसनावर कुंकू टाकून चौरंगावर आपणास विघ्नहर्ता गणेशाला स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करून लाल फूल सुद्धा अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण शिवलिंगाचा अभिषेक करणार आहोत. प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकून आपण शिवाला अर्पण करावे. हे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करावा.
पंचामृतामध्ये दही, दूध, तूप, मध व साखर आहे. या वस्तू शिवशंभूला अत्यंत प्रिय आहेत. या पाचही वस्तूचे वेगवेगळे महत्त्व आहे. पंचामृत अर्पण केल्यामुळे भोळा शंकर प्रसन्न होतो. त्यानंतर भस्म अर्पण करायचं आहे. नंतर पांढरे फुलं अर्पण करायचे आहेत. पाण्यामध्ये कापूर टाकून आपण महादेवाला अर्पण करायचं आहे. शिवाला कापूर खूप प्रिय आहे, म्हणून तर महादेवाला कर्पूर गौर म्हटलं जातं. त्यानंतर शुद्ध जल अर्पण करून स्वच्छ कपड्यांनी शिवलिंगाला पुसून घ्यायचे आहे. आपण चौरंगावर महादेवाला स्थापन केलेलं आहे. महादेवाला वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. शिवशंकराला अत्तर लावावे, यामुळे उत्तम आरोग्य लाभत असते. यामुळे शिवशंभूला आपण अत्तर लावलेलं आहे. त्यानंतर भस्म अर्पण करावे. अशा प्रकारे तीन बोटांनी महादेवाला भस्म लावायचे आहे. भस्म लावण्यासाठी आपण कुठल्याही काडीचा वापर करायचा नाही. आपल्या हातानेच शिवाला भस्म लावायचा आहे. त्यानंतर पांढरे फुलं अर्पण करावे. महादेवाला आवडणारी प्रत्येक वस्तू या दिवशी आपणास अर्पण करायची आहे. जसे रुद्राक्ष, बेलपान, भस्म, अत्तर, वस्त्रमाळ अशा प्रकारे महादेवाचा आपण मनोभावे अभिषेक करत आहोत. पूजा करतेवेळी सतत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. महादेवाला बेलपत्र अर्पण करून आपण भवानी पार्वतीची स्थापना करणार आहोत. देवी अन्नपूर्णा ही पार्वतीचेच एक रूप आहे, त्यामुळे महादेवाच्या वामभागी अन्नपूर्णेची स्थापना करायची आहे. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्दशी तिथी आठ मार्च रोजी रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होऊन नऊ मार्च रोजी सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटापर्यंत समाप्त होणार आहे. महाशिवरात्री दिवशी शिवपूजेचे चार प्रहरी मुहूर्त आपण पाहणार आहोत. महाशिवरात्री दिवशी शिवपूजेचा मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटापासून ते नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत असणार आहे. महाशिवरात्री चार प्रहर पूजा मुहूर्त. पहिला प्रहर सायंकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत असणार आहे. दुसरा प्रहर नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते मध्यरात्री बारा वाजून एकतीस मिनिटापर्यंत असणार आहे. तिसरा प्रहर बारा वाजून एकतीस मिनिटापासून ते तीन वाजून चौतीस मिनिटापर्यंत असणार आहे. चौथा प्रहर पहाटे तीन वाजून चौतीस मिनिटापासून ते सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटापर्यंत असणार आहे.
शिवपार्वतीचा या दिवशी विवाह झाल्याची मान्यता आहे, म्हणून हा उत्सव खूप आनंदाने व श्रद्धेने आपण साजरा करतो. देवी पार्वतीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर देवीला ओटीचे साहित्य सुद्धा अर्पण करायचे आहे. आपण जो अभिषेक केलेला आहे त्याचे तीर्थ घरातील लोकांनी ग्रहण करायचे आहे. यामुळे घरातील लोक रोगमुक्त होतील. त्यानंतर उमाशंकराची आरती करायची आहे. या दिवशी पाच प्रकारची आरती केली जाते. प्रथम आपण तुपाच्या आरतीने महादेवाची आरती करणार आहोत. नंतर खोबराने आरती करायची आहे. खोबराच्या साह्याने आरती केल्यामुळे सुख समृद्धी लाभत असते. नंतर नंतर ह्या आघाड्याच्या काड्या आहेत, याला खडबत्ती असे म्हणतात. याला कापूस गुंडाळून तुपामध्ये बुडवून अशा प्रकारे शिवाची आरती करायची आहे. यामुळे आपणास धनसंपत्ती लाभत असते. तिसरा, तुपाच्या दिव्यात लवंग टाकून आपणास शिवाची आरती करायची आहे. यामुळे घरातील सर्व समस्या दूर होतात. चौथा आहे, धूपदीपाने महादेवाची आरती करायची आहे. यामुळे येणाऱ्या अडचणीवर आपण सहज सामोरे जाऊ शकतो, एवढे बळ आपल्यात येत असते. पाचवी व शेवटची, कापुराने शिवाची पार्वतीसहित आपणास आरती करायची आहे. जो कोणी महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची अशा प्रकारे आरती करेल त्याच्या घरातील सर्व समस्या भगवान शंकर दूर करतील. त्यानंतर पाच प्रकारचे नैवेद्य आपणास अर्पण करायचे आहे. त्यानंतर शिवस्तुती करायची आहे. शिवस्तुती कशी करावी? कैलाशिराना शिवचंद्रमौळी, फलविंद्र माथा मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी, जीवा शिवाची जडली समाधी, विठला प्रपंच तुटली उपाधी, सिद्धेश्वरे गरजतो वेदचारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. अशा प्रकारे आपण शिवाची स्तुती करायची आहे. त्यानंतर शिव पार्वती समोर नतमस्तक व्हायचं आहे. दोन्ही गुडघे टेकून आपण महादेवाला प्रार्थना करायची आहे की घरामध्ये सुख, शांती, समृद्धी व नात्यामध्ये गोडवा असाच कायम टिकून राहावा, यासाठी शिव पार्वतीला आपण नमन करायचं आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यं.